सारखा करते, मारायला पाहिजे घाव.
अरे बापरे.
मी याच्या आवाले धावाले भेट नाही, छाती लाव म्हणते पक्का, आणि हा मारीन म्हणते छक्का, तर मी मारीन म्हणते नाही, हा मारन चौका तर मी मारीन म्हणते
हा, चौका, छक्का.
छक्का
हा,
शाबास.
मार म्हणा छक्का.
स्वतःला हुशार, ये तो टेलर है बोलते, पिक्चर अभी बाकी है.
हा
लाज वाटते का इतिहास सांगायला?
बापा बापा
शाहीर साहेबांनी प्रश्नाची विचारणा केली होती.
कशी?
मी बोलता बोलता म्हटलं की होऊ शकते वयामध्ये आम्ही तुलना करू शकतो.
हा,
जर आधीचे जर संत नामदेव महाराज असतील, बरोबर आहे, तर त्यांनी सर्वप्रथम मठ मांडला असेल, त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर, त्याच्यानंतर संत तुकोबाराया, समजले की नाही?
हो, होय ना.
परंतु विचारधारेमध्ये मात्र आम्ही तुलना करू शकत
नाही,
नाही.
नाही. आणि म्हणून कबीर महाराज कहते हैं, शब्द संभल कर बोल, ये शब्द को हाथ ना पाओ, और एक शब्द करे घाव तो दुसरा मरहम लगाओ.
क्या
क्या बात है.
शब्दाने पेटतात घरेदारे आणि माणसे सुद्धा. आणि म्हणून ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शाहीर, विज्ञानवादी शहरामध्ये ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं, अंबादासजी नागदेवे साहेब म्हणतात, विचाराची देवाणघेवाण जर योग्य असेल तर त्यामधून सन्मार्ग तयार होत असते.
हा, काय म्हणता?
हो, हा.
असं.
काय असं वाईट बोललो नवघरे साहेब?
हम्म.
हा? वाह, छक्के छुड़ा देंगे, कोई बड़ी बात नहीं, छुड़ा.
अरे बापरे. हाँ,
मेरा भी कहना है, दुश्मन बनो मगर वो आपस के नहीं,
क्या? अरे वाह,
दुश्मन बनो मगर आपस के नहीं,
ओ
और पुजारी बनो मगर शायर सूरज जी वो हवसी के नहीं,
अरे वाह वाह वाह.
तीर बनो मगर वो तरकस के नहीं, और बनना ही है तो शेर बनो मगर वो सरकसी के नहीं.
हाँ, क्या बात है.
क्यों ऐसा कह रहा हूं?
क्यों?
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है,
वाह वाह वाह.
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, और आग को पता नहीं होता यारो उसे किसके साथ जलना है.
हाय हाय,
हेलो दादा, पहले जैसा था वैसा रहने दो ना इसको.
सही बात है.
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, आग को पता नहीं होता उसे किसके साथ चलना है.
हाँ जलना है.
तो पाप और पुण्य के दो रास्ते हैं जहां में ये तुम्हें और मुझे तय करना है कि मुझे किस रास्ते पे चलना है.
हाँ,
वाह वाह वाह.
क्या बात है.
काय बोललो सर? काय माझ्या शेरो शायरीमध्ये तरी वाईट आहे बोलण्यामध्ये, पण शाहीर साहेब म्हणतात, हा चौका मार देंगे,
नाही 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 नाही. काय?
बापा बापा
तू मारी म्हणते छक्का, वा वा तेरे छक्के छुड़ा देंगे, शाबाश.
अरे बापा, बापरे.
आणि म्हणून शाहीर साहेब, समजू नये स्वतःशी हुशार,
हम्म. वा,
समजू नये स्वतःशी हुशार
हाय हाय.
आणि जगामध्ये असती एकाहून एक चातुर.
क्या बात है.
समजू नये स्वतःशी हुशार, जगामध्ये असती एकाहून एक चातुर आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते कुणास ठाव आहे.
हो का? वा वा.
सही बात है.
शाहिर साहब, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है.
हम्म. असं. हाँ. फट जाती है.
जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है.
हाँ.
अरे ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है. और ध्यान में रखना नवघरे साहब, गुणवानों की कदर सारी दुनिया जरूर कर जाती है, जरूर कर जाती है.
वाह वाह.
मला नाही, मी नाही शिकलो शाहीर साहेब, समजलं का नाही?
असं.
मुजोरीचे बारा आणि खेटरानं मारा ते मला जमत नाही आणि मी त्या विचारधारेचा नाही, समजलं की नाही?
हाँ. नाही. नाही.
आणि म्हणून शाहीर साहब, हम हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है,
अरे वाह.
हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है, और ऐसा भी नहीं कि हमने शायर सूरज जी उन्हें पहली बार देखा है.
क्या बात है.
पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, ये इरादा भी पक्का है, और आने दे हर मुश्किल को हद से पार कर देंगे, ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है. कायची गोष्ट को सांगता बे? कार्यक्रम चालू असताना आणि म्हणून जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
हा.
आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते.
असं.
जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते.
हम्म. अगं बाई गं.
या आमच्या बायाच्या पंक्तीले वाळणेवाल्याचं मोहितीर बसते.
हम्म.
कसं?
आमच्या खेड्यावर पंक्तीचं जेवण राहते, तुम्हाला सांगतो.
हा.
हो हो हो.
हो, या बायाची पंगत राहिली तर वाळणेवाले पोरं राहते, बरोबर
हम्म. हम्म.
हो.
राहते की नाही? वाळणेवाले पोरं राहते. हा, अं, तर माणसाच्या पंक्तीले वाळणेवाल्या पोराचे मोठे नखरे.
हो ना.
कसे?
कसे?
हा, कोणी वाळणेवाले राहते का नाही? कोणी म्हणते हात दुखते, पाय दुखते, मस्तक दुखते, पोट दुखते, माझ छाती दुखते, मला बरं वाटत नाही.
हम्म.
नाही.
माणसाच्या पंक्तीले वाळणेवाल्याचे नखरे डकरे चालू होते.
हो ना.
आणि जशी का आमच्या माय बहिणीची पंगत बसली
बसली.
बसली.
हा, तर ज्याचे हातपाय वरून आले होते हा, तर ते बाजूला राहते आणि दुसरे पोरं वाळत राहते, दुसरे पोरं वाळत राहते बायाच्या पंक्तीले.
हा. हम्म.
हा, तर हे दीडशाहीने बिना औषधी खाल्ल्यानं त्याचे हातपाय सरळ होते, दुखणं बंद होते. आणि त्याले जाऊन म्हणते बे बे तू थांब म्हणते, तू लहान आहेस, तुले नाही वाढतायत.
अच्छा. बे. हो ना.
हा, आणि माणसाच्या पंक्तीले
हम्म.
हम्म.
माणसाच्या पंक्तीले तुमचे हातपाय वरून आले. आणि म्हणून जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते. मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते.
हा.
या आमच्या बायाच्या पंक्तीले वाळणेवाल्याचं मोहितीर बसते आणि जवान पोरगी पाहून तिले देवका देवका करते.
असं.
काय?
काय?
देव भात देऊ, पोळी देऊ, भाजी देऊ?
न- पोट भरला.
नाही ना भाऊ, झालं ना माझं पोटभर. मा हातचा घे ना एक हात घास, एक घास तर घे. जवान पोरगी पाहून तिले देवका देवका करते.
हम्म.
त्या पोरीची माय तिच्या बाजूले बसली राहते, त्याच पोरीची माय तिच्या बाजूले बसली राहते.
असं.
आणि ते जेव्हा खेकावून धावते त्या पोट्ट्यावर ते जेव्हा खेकावून धावते तर पोट्ट बाल्टी घेऊन घरामध्ये परते.
हम्म. हा. ओके
पराला.
पोट्ट बाल्टी घेऊन घरामध्ये परते आणि घाई घुईनं कडीचा डवला वरणामध्ये टाकते.
अरे अरे अरे.
घाई घुईनं कडीचा डवला वरणामध्ये टाकते आणि खानेवाले म्हणते सालं वरण आंबट काऊन लागते.
शी.
येणारा जाणारा पाहुणा शिव्या देत जाते आणि अशी दारूची पेटी भाऊ कामामध्ये लागते. अशी दारूची पेटी भाऊ कामामध्ये लागते.
हम्म.
म्हणून म्हणतो जिकडे तिकडे झाली ढोर पंगत.
म्हणजे
मी टीका टिप्पणी म्हणून करणार नाही. ढोर पंगत म्हणजे बोपे पार्टी, समजलं की नाही?
असं आमच्या नागपूरमध्ये चालते.
हो, मी माझ्या आत्याच्या लग्नाला गेलो नागपूरले.
हम्म.
जय जलाराम मंगल कार्यालय लग्न लागलं आणि लग्न लागल्याच्या नंतर जेवण राहते, पाचशे रुपये थालीचं जेवण होतं.
हा.
हो, आम्ही खेड्याचे पाच सात लोक होतो.
हा.
हो.
हा, तर कसा तरी आमचा जेवण करायला गेलो, नंबर लागला. हा, जेवण लोक उभ्यानं जेवण करत, पण आम्ही चप्पल काढली ना बसलो खाली बसलो.
हो.
जेवण करता करता तिखट लागलं म्हणून पाण्याच्या कॅनजवळ गेलो. हा, पाण्याच्या कॅनजवळ गेलो तर एक खेडमी आली, उचललं मा टाकलं ताट आणि टाकलं डस्टबिन मध्ये.
ओके my, उपाशीच राहिले.
ओके my
राहिलं मा जेवण.
हम्म.
म्हणून म्हणतो जिकडे तिकडे झाली ढोर पंगत, वाळणेवाल्याच्या पोटावर लात पडली. कुठं कुठं होते सगळ्याच ठिकाणी नाही. निशांतला माफ करा, मात्र सत्य लपत नाही, सत्य लपत नाही, सत्य लपत नाही. जब तक बेवकूफ जिंदा है अकलमंद शान से जीते हैं.
अरे वा.
जब तक बेवकूफ जिंदा है तो अकलमंद शान से जीते हैं. और हमारे खून के रंगे हुए कपड़े हमारे पीठ पे, अरे इनकी मानो तो गधे के भी सींग होते हैं, और करके तो नवघरे साहब
होते है.
हा.
ज्यादातर हिंदुस्तान में आसाराम बापू जैसे पैदा होते हैं.
ओके my, बदमाश आहे तो.
शाहीर साहब गाणं म्हटलंय, मैंने प्यार तुम्ही से किया है,
वा.
हा.
आता समजून घे तू सार, नाही तर होईल आर पार, तुला दाखवतो माझी धार.
हा. ओके my, ओके My, एवढी लंबी धारा, बापरे.
ओके my. हा, पहिली धार.
उभा चित पाडीन रे आणि उताना गाडीन रे. क्या बात है
हम्म.
गाडू द्या, गाडू द्या.
शाहीर साहेब.
हम्म.
आणि म्हणून माझं गाणं काय म्हणतं जरा लक्षपूर्वक ऐका.
काय म्हणते?
<clears throat> जगी जे जे उत्तम ते ते स्वीकारावे प्रथम.
वा. हम्म.
जगी जे जे उत्तम ते ते स्वीकारावे प्रथम,
बर.
आणि ते ते जात धर्म नेम बंधूंनो कधी पाळू नये.
वा वा वा.
जगी जे जे उत्तम ते ते स्वीकारावे प्रथम, ते ते जात धर्म नेम बंधूंनो पाळू नये.
हा.
माझेची ते श्रेष्ठ आणि इतरांचे कनिष्ठ, हे कर्म नव्हे इष्ट आदर्शाचे, करती आदर्शाचे ढोंग अंतरी भेदिक, आणि मग रंग सम्यक कर्मांताचे अंग त्या म्हणावे का.
वा वा वा.
महापुरुषाने घेतले जगातले वेचे त्या योग्य साचले, प्रवचले त्या योग्य साचे प्रवचले.
हा. हम्म.
हा, पुरुषोत्तमा संग सोडू नको त्याचा, आणि परी त्याच्या नीतीचा रोध असो.
हा.
आणि म्हणून शाहीर साहेबांना गाणं म्हटलं आणि म्हणून विषयाला हात घालतो आहे. शाहीर साहेबांनी संभाजी महाराज आणि औरंगजेबाची चकमक सांगितलेली आहे. आता मी माझा छत्रपती शिवाजी महाराज सांगतो.
असं सांगा सांगा.
अरे हा डावात भेटला शेकवतो,
अगे मा,
शेकवा चांगला जोरात.
हा
का शिकवतो?
हा,
खांद, हा
हो, बैलासारखे
मजा घे पहिले गाण्याची मजा घ्या.
बैलाचे खांद, बैलाचे खांद कसे शिकवल्या जातात पोड्याला
बैलासारखे.
असं हो.
नाही का? आणि म्हणून अरे हा डावात भेटला शेकवतो आणि ठेवून टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
शेकवा.
डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
ए गावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग फडकवतो.
टांगीवर ठेवणार फडकवतो, भेटला शेकवतो, टांगीवर ठेवून टांग फडकवतो.
गावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग फडकवतो.
अरे गणी मी कावा करते हसाला,
साला.
अरे गणी मी कावा करते हसाला, टाकून सामान मायाची टरकवतो रे.
चाला.
अगे my,
ओके my, तुमचं सामान टाकून टक टरकवता.
हा
टरकव दे टरकव दे.
टरकवा टरकवा.
गणी मी कावा करते हसाला आणि टाकून सामान मायाची टरकवतो रे.
चाला.
अगे मा,
आणि हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकव.
ए गाणे मी गावा करता चाला, गाणे मी गावा करता चाला, गाणे मी गावा करता चाला, सामान टाकून टरकवतो रे.
गावात
डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो, डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो.
ओ हो हो, शाहीर साहेब म्हणतील नाही काय, मी तुम्हाला म्हणणार नाही.
काय? हा
जसं तुमच्या गाण्याला आधार आहे हो, अर्थाविने पोती नाकाविने मोती
हा
घालू नये.
घालू नाही.
घालू नये. आणि म्हणून शाहीर साहेब, तर आमच्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे आणि अफजल खान या दोघांमधली चकमक आहे.
हम्म हम्म
तर अफजल खान लंबे चक्रे उच्च पुरो, शिवाजी
हा,
उच्च पुरो.
महाराज माझ्यासारखे, हा शिवाजी महाराज माझ्यासारखे, तर
पुर्रो.
हम्म
अफजल खान मी शिवाजी महाराजांचा गनिमी काव्यामध्ये वध करील असा त्याचा डावपेच असते, असा त्याचा डावपेच असते.
हम्म.
आणि अफजल खान शिवाजी महाराजांना आमंत्रित करते भेटण्यासाठी. काय करते?
आमंत्रित.
भेटण्यासाठी आमंत्रित करते.
हा.
तर आणि ते अफजल खानाची चाल ओळखतात. माझे शिवाजी महाराज अंगामध्ये चिलखत आणि दोन्ही हातामध्ये वाघनख्या घालतात आणि त्या अफजल खानाच्या राजवाड्यामध्ये जातात.
हा. हम्म
तर खांद्याला खांदा असा मिळवत नाही, मिठी मिळत नाही.
हा.
हा शिवाजी महाराज टाकतात लेकाच्या पोटामध्ये,
अगे मा,
हाय दैया, मर गई रे.
हा हात टाकतात आणि तो आतड्याचा घोसला पुरा बाहेर काढतात.
जिवंतच आहेस ना मा?
बाप रे.
आतड्याचा घोसला पुरा बाहेर काढतात आणि ते लागते लागते रक्ताची धार मरगई व अम्मा म्हणते मग.
हा. हाय दैया.
हा त्यावेळेचा प्रसंग आहे, समझे की नहीं?
हम्म
हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं और जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी लगा सकते हैं.
वाह वाह, क्या बात है.
वा.
हम भी जानबूझकर किसी से लड़ते नहीं और कोई कुत्ता हमें एक बार डस ले माँ कसम उसे जिंदा भी छोड़ते नहीं.
हाँ,
हम्म, मारो
क्या बात है, क्या बात है.
हाँ, जब तक है मेरे हाथ में इस टीम की कप्तानी, अबे
मारो.
हाँ.
तू क्या बिगाड़ेगा बिगाड़ेगा अफजल खान, तू तो मेरे को दिखता है भगोड़ा, मस्तानी. अबे तू कितनी भी करेगा बॉलिंग तेज माप लूंगा पक्का और हर बॉल पे स्ट्रोक खेलूंगा, मारूंगा चौका और छक्का.
हाँ.
छक्का
छक्का.
अं?
छक्का छक्का छक्का.
काय वाटते तुला? शिवाजी राजे म्हणतात त्याला. हा, अरे हा डावात भेटला शेकवतो, अन ठेवून टांगीवर टांग्याची फलकवतो.
फलकवा ना घे मग.
अरे गणी मी कामा करते हाताला
बापा रे.
आणि टाकून सामान मायाची गरकवतो रे.
गे
बापा बापा.
आणि हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकवतो.
मा ताकद आला.
डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेव फलकवतो.
ए गणमी कामा करण्यात आला, गणमी कामा करण्यात आला, सामान टाकून टकवतो रे. ए डावात भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो.
आणि म्हणून तीर कमान से निकला तो निशाने को नहीं चुकता और ज्ञानियों की करता कदर मैं, वरना अच्छे अच्छे को नहीं झुकता.
वा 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 वा.
हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते, जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते.
हम्म.
अरे चलती नैया में हाथ धोने वालों की कटार लग जाएगी, दुखती नैया के कोई पतवार नहीं बनते और दुख दर्द बांटने वाले शाहिर साहब कभी महलों में नहीं मिलते,
असं.
वा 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 वा.
वा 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 वा.
महलों में नहीं मिलते.
हा.
हा, चौका छक्का मारीन म्हणते, छक्के छुडा दूंगा.
हा.
मी माणुसकी सोडून अमानुसकीने ठाकत नाही.
अरे बापा रे. नाही
नाही
आणि तुम्ही अभ्यास ठेवता सर्व प्रकारचा नवघरे साहेब, तर मी गदी राखत नाही.
नाही नाही.
नाही नाही.
येऊ द्या तुर्रम खान तर मी एकाएकी वाकत नाही. आणि वारे करतो वैऱ्यावर तर नेम माया चुकत नाही. आणि असा विनाकारण पिसाटल्या कुत्र्यासारखं भुकत नाही.
हा.
हा, आणि तू ठसक्याची करतो मो- माझ्या मोठ्या भावा शायरी, तर मी भाड झोकत नाही.
हो, भाड झोकत नाही.
नाही नाही नाही.
भाड झोकणे म्हणजे मच्छी पकडणे, त्याचा अर्थ होते आहे.
काय? असं असं असं.
समजलं की नाही?
हा.
ऐका पुढे काय म्हणतात माझे शिवाजीराज. हा समजते स्वतःले पहाडी आलू
समज स्वतःले पहाडी आलो,
आणि तुम्ही तर सांगा टाकू की घालू,
तुम्ही तर सांगा टाकू की घालू,
घाला घाला.
अजी तुम्ही तर सांगा टाकू की घालू.
हो, घाला.
तुम्ही तर सांगा टाकू की घालू.
भर हातात बांगड्याला घाल नवा शालू, भर हातात बांगड्या घाल नवा शालू, त्या मैतीचा वाजा मी वाजवतो रे.
ओके मा.
हाय दैया.
क्या बात है.
हाँ, मेरे को नहीं लगता तू मर्द के कौम से पैदा हो गया होगा.
अरे बाप रे.
शिवाजी महाराज करते, तू मर्द मर्द नहीं है बोलते, तू मेरे को हिजड़े जैसा दिखता है बोलते.
क्यों? हाँ फिर? अरे देवा
शी बापा.
अगर तू हा सन्मान्य आमचे मोठे दादा सूरज दादा नवघरे यांच्याकडे या विचारधारेवरती पन्नास रुपयाचं प्रेम पुष्प मिळालेलं आहे.
रे, हाय दैया हाय दैया.
आणि म्हणून हा समजते स्वतःले पहाडी आलू आणि तुम्ही तर सांगा टाकू की घालू,
आलू.
हो, घाला घाला.
घाला ना घाला ना.
काय ठेवता?
हम्म.
भर हातात बांगड्याला घाल नवा शालू, त्या मैतीचा वाजा मी वाजवतो रे.
हा, चाप डुमडुम.
आणि हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
साला गणमी कामा करता साला सलमान टाकून टरकवतो रे. हे डावाचा भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो. डावाचा भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो.
अरे गणी मी कामा करते हसाला टाकून समान मायाची टरकवतो रे. हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
हे गणमी कामा करता साला, गणमी कामा करता साला सामान टाकून टरकवतो रे. हे डावाचा भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो. डावाचा भेटला शेकवतो, टांगेवर ठेवणार फडकवतो.
आणि म्हणून म्हणणं आहे शहाण्या लोकांचं, जी त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
काय? अरे वा,
आणि ज्या बाईचे चारित्र्य चांगले तर सौंदर्याकडे कुणी पाहत नाही.
क्या बात है.
जी त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि ज्या बाईचे चारित्र्य चांगले तर तिच्या सौंदर्याकडे कुणी
हा, पाहत नाही.
पाहत नाही.
घातल्या पाण्याची गंगा कधी वाहत नाही. परंतु एखाद्या डुकरापुढे किती मिष्टान्न मांडा, पण बंधून नरक खाल्ल्याशिवाय त्याचं पोट कधी भरत नाही, पोट
हम्म. हा, शी बाई,
शी खाल माम्या, खाल माम्या.
कधी भरत नाही. आणि म्हणून शिवाजी महाराज म्हणतात, ढोल मेला अकरावर तर हे कुत्रं गुपचाप बसल का?
नाही
नाही
ढोर मेला अकरावर तर हे कुत्रं गुपचाप बसल का?
नाही नाही नाही.
तोंड पुसून आलं म्हणून यानं काही खाल्लं नसल का? मदनाचा चोर या जनतेला दिसल का? आणि वाईल्या विना ढोर सांगा वखराले कसल का?
नाही नाही.
ऐका पुढच्या कडव्यामध्ये माझे शिवाजी राजे काय म्हणतात त्या अफजल खानाला. या भडव्यानं केली माझ्याशी बहाणी,
या भडव्यानं केली माझ्या शिपाई, भडव्यानं केली माझ्या शिपाई.
या भडव्यानं केली माझ्याशी बहाणी, आणि वाघ नका टाकतो नका तो लाल पाणी.
वाघ टाकतो आणि काढतो लाल पाणी.
आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव, हो आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव, माया मिट्टू मी पाय कसं सरकवतो रे.
ओगे
गेम
बोलते अफजल खान,
माय, मेंढकीचा तोंड.
हाँ बोलते अफजल खान को कहते हैं मेरे शिवाजी महाराज, अरे मत चल मत चल बोलते ऐसी टेढ़ी चाल, नहीं तो बोलते बिछाऊंगा अपना तेरे लिए जाल और तेरे कर दूंगा बोलते बुरे हाल.
हा, क्या चल. हा, ओ बापा बापा,
हाँ और और नशा उतार की बोलते और तेरे नहीं रोकूंगा बोलते सर को एक भी बाल.
बाल
भीमा टकला करते.
हाँ मेरे शिवाजी महाराज करते कहते हैं, या भडव्यानं केली माझ्याशी बाणी
क्या? अरे बाप रे,
अगे माय.
आणि वाघ नके टाकतो न काढतो लाल पाणी.
बापा बापा.
आपल्या मेंढकीचं तोंड असं फाडून ठेव, माया मिट्टू मी पाय कसा सरकवतो रे.
हा
आणि सरकवला शिवाजी महाराजानं, काढलं लाल पाणी लेकाचं,
हो,
हा.
समजलं का रे? आणि म्हणून अरे हा डावा तर भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
हा.
डावा तर भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
हे गणमी कामा करता चाला, गणमी कामा करता चाला, सामान टाकून टरकवतो रे. हे डावाचा भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो.
अरे गणित गावा करते हसाला, टाकून सामान मायाची टरकवतो रे. हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
हे गनिमी कावा करण्यात आला, गनिमी कावा करण्यात आला, सामान टाकून टरकवतो रे. हे डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो.
ओ प्यास पानी से नहीं बुझी मैं खाने चला गया, और न जाने हमारे चाहने वालों ने हमें ही भुला दिया.
वाह, अरे वाह,
प्यास पानी से नहीं बुझी तो मैखाने चला गया, न जाने हमारे चाहने वालों ने हमें भुला दिया.
हाँ.
फूल हसरत के मुरझाए कयामत के पहले, जहां तक तो हमने सबका भला किया. ये आवाज सुनो कफन से महापुरुषों की, जिसे गद्दारों ने जला दिया. वारे दुनिया, जिस थाली में खाया उसमें छेद किया,
हम्म,
अरे अरे अरे,
क्या बात है,
जिस थाली में खाया उसमें छेद किया, और हमारा ही भला करने वालों को हमने क्या सिला दिया, क्या
वा वा.
वाह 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 वाह.
सिला दिया. आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये माझे शिवाजी महाराज काय म्हणतात, हा त्या अफजल खानाला म्हणतात, बे
काय?
ए,
मर्द का बच्चा है तो मर्द जैसी बात कर, और दूध माँ का अगर तूने पिया है तो हमसे दो दो हाथ कर.
कर कर,
वे इतने ज्ञानी है तो इन लोगों में खैरात कर, और जितनी तेरी औकात है उतनी बात कर.
हाँ बात कर.
ऐका शेवटच्या कडव्यात काय म्हणते माझे शिवाजी राजे. अरे नांगर माया मी सलाम ठेवतो,
नागर माया मी सलाम ठेवतो,
आणि तुई बांधी पेराले हातभर घालतो,
तोय बांधे पेराले मी हातभर घालतो.
तुई बांधी पेराले मी हातभर घालतो.
तोय बांधे पेराले मी हातभर घालतो.
अरे शाहीर निशान म्हणे करतो तसा भरतो, अरे शाहीर निशान म्हणे करतो तसा भरतो, काम उद्याचा आजच उरकवतो रे. काय म्हणतात माझे शिवाजी राजे, नांगर माया मी सलाम ठेवतो, आणि तुई बांधी पेराले हातभर घालतो.
काय ठेवा ओगे माय,
हात भर.
हा
हो का?
त्याच्याशिवाय होत नाही.
हा
हम्म.
शाहीर निशान म्हणे करतो तसा भरतो, आणि काम उद्याचा आजच उरकवतो रे. कल किसने देखा नाही का?
हा.
आणि म्हणून हा डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
हा.
डावात भेटला शेकवतो, टांगीवर टांग ठेवून फलकवतो.
गनिमी कावा करण्यात आला, गनिमी कावा करण्यात आला, सामान टाकून टरकवतो रे. हे डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो. डावात भेटला शेकवतो, टांगीवर ठेवणार फडकवतो.
हो हो. आणि म्हणून बंधू.